नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला नेत्राचा अपघात होताना दिसणार आहे आणि ही नेत्रा कानेटकर कुटुंब उद्ध्वस्त करायला निघालेली होती, पण आता या नेत्राला ज्यांना ती बर्बाद करायला निघालेली होती त्यांनीच तिचा जीव वाचवलेला आहे. कोणीही कितीही वाईट केलं तरी आपण माणुसकी सोडायची नाही, हे कानेटकरांचे संस्कार पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिले आहेत. झाले असे की अंजली वर्तकला नेत्राला फोन आल्यानंतर ती सांगते की मी कोणत्याही नर्सला कोणत्याही टेस्ट करण्यासाठी पाठवलेलं नाही, मुळात तू प्रेग्नेंटच नाही आहे, त्यामुळे प्रेग्नेन्सीच्या आधीच्या ज्या काही टेस्ट असतात ते घेण्यासाठी मी कशाला कोणाला पाठवेल. यानंतर नेत्राच्या लक्षात येते की हे सगळं अपूर्वने केलं आहे, जर या टेस्टचे रिपोर्ट आले तर माझं कारस्थान सगळ्यासमोर येईल. या विचाराने नेत्रा खूप घाबरते आणि त्या नर्सला शोधायला बाहेर पडते आणि काही वेळाने तिला ती नर्स दिसते आणि तिला पकडण्यासाठी ती जात असते. नेत्रा तिच्या जवळ जात असताना मागून एक गाडी येते आणि नेत्राचा खूप भयंकर अपघात झालेला दाखवलेला आहे आणि अपूर्वा तिला दवाखान्यात नेते आणि शशांक सुद्धा अपूर्वाच्या एका फोनवर कोणत्याही गोष्टीचा विचार न करता तिला वाचवण्यासाठी दवाखान्यात आलेला असतो. नेत्राचा जीव वाचवण्यासाठी यांना जे काही करायचं आहे ते हे करताना दिसत आहेत. आपल्यासोबत कोणीही कितीही वाईट केलं तरी आपण माणुसकी म्हणून त्याची कायम मदत करायची या विचाराने हे दोघेही नेत्राची मदत करत असतात. पण नेत्राला ब्लडची गरज असते आणि नेत्राचा ब्लड ग्रुप खूप रेअर असल्याने ते काळजीत पडतात. पण नंतर त्यांच्या लक्षात येते की मानसीचा सुद्धा ब्लड ग्रुप हाच आहे. त्यानंतर ते कानेटकर कुटुंबामध्ये जाऊन मानसीला समजवण्याचा प्रयत्न करतात की आपल्यासोबत कोणीही किती वाईट केले तरी एक माणुसकी म्हणून आपण त्याची नक्कीच मदत केली पाहिजे. पण मानसी ऐकत नाही आणि स्पष्टपणे नकार देते, मी कोणत्याही परिस्थितीत ब्लड देणार नाही. आणि यानंतर कानेटकर कुटुंबातील सर्व सदस्य मानसीला खूप समजवताना आपल्याला दिसणार आहे आणि शेवटी मानसी रक्त देण्यासाठी तयार होते. यानंतर नेत्रा आपल्याला शुद्धीवर येताना दिसणार आहे. अशा प्रकारे ज्या कुटुंबाला नेत्रा बर्बाद करायला निघाली होती त्याच कुटुंबाने नेत्राचा जीव वाचवलेला आहे. आता तरी नेत्राचं मतपरिवर्तन होणार की नाही हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेलच. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.